जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, मी काही सादरीकरण करतो, काही गाणी गातो, काही लेखन करतो, काही वाचन करतो, काही भाषणं देतो. तर तुम्हाला हात जोडून सांगतो की मी कवी लेखकसुद्धा आहे आणि माझ्या बोलण्यातलं मर्म काही पट प्रत्येकालाच कळत असं नाही हो. आता या गाण्यात बघा किती मर्म दडलेला आहे ते सांगतो बघा. गाणं गात आहे मी बघा. गा मुखाने तू तुझ्या अरे हे मानवा, गा मुखाने तू तुझ्या अरे हे मानवा, नकोस हलवूस ओठ फक्त बोलावर दुसऱ्याच्या फसव्या. गा मुखाने तू तुझ्या अरे हे मानवा, जीवन नाही हा रंगमंच समजतोस तू जसा, कर्तृत्व तुझे बोलण्याचे, कौशल्य तुझे काही चांगले करण्याचे. बोल तू का बरे घेतोस ऐकून दुसऱ्याचे, असेल हिंमत तर बोल मानवा तू तुझ्याच मुखाने. ऐकून का घेतोस इतरांचे, जर मुख दिले तुला देवाने. ओठ नकोस हलूस फक्त ऐकून हे शब्द काही जणांचे. रंगमंच हा नसे जीवनाचा, रंगत यावी यास कळेस खरेपणाचा, रंगत यावी यास कळस खरेपणाचा. नटनटीप्रमाणे गाण्यास हलवू नकोस फक्त ओठ, तू तुझ्या जीवनाचा फक्त बन शिल्पकार, तू तुझ्या जीवनाचा फक्त बन शिल्पकार. घडव तूच तुला तुझ्या कलेने मूर्तीत, घडव तूच तुला तुझ्या कलेने मूर्तीत. जगाची आहे आज रीत, प्रत्येक जण आहे मूर्ती पूजित, प्रत्येक जण आहे मूर्ती पूजित. म्हणून घडव फक्त मूर्ती अशी तू तुझीच, म्हणून फक्त घडव तू तुझी अशीच मूर्ती तू. मगच बनशील खरा शिल्पकार, मगच बनशील खरा शिल्पकार तूच तुझ्या जीवनाचा, मगच बनशील खरा शिल्पकार तूच तुझ्या जीवनाचा. घडव तू फक्त तुलाच, घडव तू फक्त तुलाच फक्त एका पूजनीय मूर्तीत.
कर अशी तू काही कीर्ती की घडवशील तुझीच तू मूर्ती, राहशील तू या जगी अमरत्वाने. जरी नसशील त्यागून देहाला गेलास तरी राहील जग सुखी तुझ्या आठवणीने. जगशील पुन्हा हृदयात साऱ्यांच्या मूर्तिमंत रूपाने. सांगण्याचे हेच तात्पर्य आहे माझे, मी घडवत स्वतःला मूर्तिमंत होऊन या कीर्तिवंत. सांगण्याचे आहे हेच तात्पर्य आहे माझे की घडव स्वतःला मूर्तिमंत होऊन या कीर्तिवंत. धन्यवाद. जर हे गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि विनंती आहे की मी जे बोलतो त्याचा मर्म ओळखा, त्याच्यातला गहिरेपणा घ्या, उगाच त्याच्यावर काही कमेंट्स पाठवू नका. विनंती आहे, त्या मर्मा मर्माचं गहिरेपणा घ्या आणि मग विचार करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.